Bhondekar साहेब, कसा प्रतिसाद मिळत आहे लोकांच्या, काय बोलतात लोक?
लोकांचा प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आहे आणि लोकांचं एकच म्हणणं आहे की विकासाचं राजकारण आता व्हायला पाहिजे. आपण जे महाराष्ट्र शासनाच्या वतीने इथे 33 प्रोजेक्ट केलेले आहेत, ते जवळपास 3000 कोटीचे आणि 1500चे लहान छोटे मोठे आहेत, असे 4500 कोटीचा निधी भंडाराचे विधानसभा आमच्या इतिहासामध्ये प्रथमच इथे आलेला आहे. आणि त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसाद मोठा आहे की आपल्याला भंडारामध्ये पुन्हा हे जे काम सुरू आहे ते पुन्हा कंटिन्यू राहायला पाहिजेत, पुन्हा ह्या कामासाठी आपला स्थानिक पालकमंत्री व्हायला पाहिजे असे लोकांची प्रतिक्रिया आहे.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपले लोकप्रिय आमदार नरेंद्र भाऊ भोंडेकर भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रातून शिवसेना भाजप.
शेड्यूल काय? शेड्यूल किती गावं दर दिवशी फिरत आहात तुम्ही? शेड्यूल किती गावं दर दिवशी फिरत आहात?
माझ्या आजच्या गावात 29 गावाचा आहे, 29 गावाचा, 29 गावाचा,
बरं, 29 गाव.
29 गाव.
आरती आली, आरती आली आहे. बरं, लोक औषध काढत आहेत तुम्हाला, आरती आरती करत आहेत.
हो हो, आमचे ही प्रथाच आहे. माझ्या दर निवडणुकीमध्ये आमचे लोक, आमचे जे महिला पदाधिकारी आहेत ते सगळे एकत्र येत असतात, जागे जागेवरती हे करत असतात. आम्हाला अख्ख्या तुम्ही बघा पूर्ण गावच्या गाव महिला येतात आणि प्रत्येक दरवेळेस असंच ते आमचा ऑप्शन काढत असतात आणि नक्कीच त्यांचा एक उत्साह आहे हा.
लाडक्या बहिणींचा कसा प्रतिसाद आहे?
नक्कीच लाडक्या बहिणीचा सुद्धा प्रतिसाद चांगला आहे की ते त्यांना वाटतं की ही योजना चालू राहिल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी महायुतीचं सरकार आलं पाहिजे.
त्यांचा काहीच नाही हवेत त्यांचा प्रचार आहे, पण आमचा प्रचार आम्ही सर्व एकत्र आहोत साहेबांसोबत, महायुती सर्व सोबत आहोत.
महायुती.
आमच्या सर्व प्रमुख कामाला लागले आहेत, आम्ही कामाला लागलो, सर्व कामाला लागले आहेत आणि विजय निश्चित आहे.
नमस्कार, राष्ट्रवादीचेही कार्यकर्ते आहेत.
मी राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष आहे जितू नखाते.
बरं, कसं आहे प्रतिसाद लोकांचा, काय बोलतात लोक?
आमचे प्रसिद्धात काही नाही, आमचे महायुतीचे उमेदवार आहेत श्री माननीय नरेंद्र भाऊ भोंडेकर यांच्यासारखा हे जीवापासून आमदार बनले, सदैव लोकांसाठी रात दिवसा मेहनत करत असतात आणि आपल्या देशाचा आणि जसे मोदी आहेत तसे आपल्या भंडारा जिल्ह्यासाठी अगर विकास करायचा आहे तर श्री माननीय नरेंद्र भाऊ भोंडेकर.
आम्ही सावरला जिल्हा परिषद, भौयार जिल्हा परिषद, ब्रह्मी जिल्हा परिषद, आम्ही सातही जिल्हा परिषद पवनी तालुक्यातले फिरले, एवढा उत्साह आहे लोकांचा. हा बघा, हा वर्षा बघा फुलाचा.
साहेब, कसा भेटत आहे लोकांचा प्रतिसाद? आपण प्रचार करतात.
प्रचंड प्रतिसाद आहे का लोकांमध्ये एक उत्साह आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी जास्त उत्साह आहे का लोक स्वतःहून घराच्या बाहेर येतात आणि ओवाळणी करतायत, रॅली काढतायत.
हो, मी पाहिलं तुम्हाला खूप आरत्या पकडून ओवाळणी करत आहेत लोक, महिला.
हो हो हो, गावागावाचे प्रत्येक याच्यामध्ये ओवाळणी होत आहे आणि नक्कीच की एकदम भावूक वातावरण असतो का लोकांच्या वाटते लोकांना आता हा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे आणि त्याच्यामुळे हा जो प्रतिसाद आहे हा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे असं मला वाटतं.
भोंडेकर साहेब, चर्चा भंडारा विधानसभा क्षेत्रात तसे आहेत की कुठेतरी महायुतीमध्ये सर्व सामंजस्य नाही. तीन पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप आणि शिवसेना शिंदे गट असे तीन पक्ष या ठिकाणी हे करत आहेत. आपण महायुतीमध्ये काम करतात, सुरू आहे ना, ठीक आहे, काम करत आहात. मग कुठेतरी सामंजस्य तिघां पक्षामध्ये नाही, अशा चर्चा आहेत भंडारा विधानसभा क्षेत्रात.
नाही नाही, सामंजस्य आहे आणि तिन्ही पक्षाचे पदाधिकारी आज आमच्यासोबत फिरतात. आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी, शिवसेना आणि BJP तिन्ही पक्षाचे पदाधिकारी आहे. असं काही
बरं, आपण जनतेशी आता डायरेक्ट संवाद साधत आहात, काय बोलतात लोक तुम्हाला?
हे लोकांना मी डायरेक्ट थेट लोकांमध्ये जातो. मी दरवेळेस माझं आहेच की मी असं त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो, गावागावात जात असतो आणि गावातून मला जो रिस्पॉन्स मिळतो, प्रचंड रिस्पॉन्स मिळतो आणि मी दरवेळेस म्हणजेच महिन्यातून 6 महिन्यातून वर्षातून जात असतो, तर त्यांच्यासाठी एक आपुलकी ही नात्यानं ते मला प्रतिसाद देत असतात.
हां, बरं, आपण आज नेमकं कोणत्या भागामध्ये आहात, कोणती एरिया आहे ही?
आज दोन जिल्हा परिषद होते, म्हणजे एक ब्रह्मी जिल्हा परिषद आणि एक कोंडा जिल्हा परिषद, असे हे जवळपास 29 गाव आहेत.
बरं, ह्या बाजूला गोशे खुर्दचं डॅम सुद्धा आम्हाला दिसलं,
हो हो, आता आपण गोसेकडेच चाललो आणि हा गोसेकडेच चाललो तर ह्या 29 गाव आहेत.
आता गोशेला जातात.
ह्या प्रचंड इकडे लोकांचा 100% म्हणजे सगळेचकडे असं प्रतिसाद आहे त्यांचं. मी त्यांना विचारतो की बा तुम्ही मलाच का एवढं हे करता? नाही म्हणतात की नाही साहेब, तुम्ही काम करता, धावता, इतकं निधी आणला, कोणाच्या सुखात दुःखात राहता. लोक काय आजकाल येतात जातात, परंतु काम करणार माणूस आम्हाला तुम्हीच आहेत म्हणून ते लोक प्रतिसाद देतात.
बरं, खूप शेड्यूल बिझी असेल सकाळपासून तर रात्रीपर्यंत. आता नक्कीच 5 दिवस उरले आहेत मतदानाकरिता.
हो, नक्कीच. नाही, आमचं जवळपास 80-90% फिरून झालेला आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि काही थोडंफार एक अर्धा दिवसाचा भंडाऱ्याचा आहे, बाकी आम्ही फ्री होतो. आम्ही त्या पद्धतीने पूर्ण दौरा लावून टाकला होता. पहिले
शिंदे साहेबांची सभा झाली मागे 2-4 दिवसाआधी, काय बोलले साहेब?
CM साहेब आले होते. CM साहेबांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि पवनीचा जो आमचा 350 कोटीचा जो DPR आहे, जो विदर्भाच्या काशीचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्याला त्यांनी सांगितलं, ग्रीन सिग्नल दिला की नक्कीच नरेंद्र येणाऱ्या गव्हर्नमेंटमध्ये आपण तो मंजूर करून देऊ. त्याच्यानंतर MIDCचा होता भंडाराच्या आणि पवनीच्या मोठे उद्योगाचा, ते पण करून देऊ. शेतकऱ्यांचं त्यांनी म्हटलं आहे की जसं कृषीचं आम्ही बिल माफ केलं आहे, तर त्याच पद्धतीनं आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीसुद्धा देऊ शेतीचे. आणि लाडली बहीणचं योजना वाढवूनच तो बोलले ते 1,500 ते 3,000, त्याच्यामुळे बरेचसे काही देतो. आणि त्यांनी बोलले तर सगळ्यात महत्त्वाचा की आम्ही आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की स्थानिक पालकमंत्री असायला पाहिजे.
हो, <laughs> ह्या वर्षी आमदारकी मिळाली, सरकार बनली तर आहे तुमची होप?
नाही, मी असं माझ्यासाठी म्हणतो असं नाही, ते ठरवतील कोणाला द्यायचं, पण आम्हाला स्थानिक आमदारामधून पालकमंत्री असायला पाहिजे.
किती समस्या येतात? जसं आपण या क्षेत्रात आमदार होते, पालकमंत्री स्थानिक नसल्यामुळे कोणत्या समस्यांचा सामना करावा लागतो?
खूप प्रॉब्लेम ते खूप, म्हणजे त्यांना पालकमंत्री आता कसं मित्रपक्षाचं असतात, आपल्याला बोलता येत नाही, पण साध्या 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 कमिट्या बनवत नाही, साध्या साध्या छोट्या छोट्या तुम्ही जर विचार केला तर आम्ही 72 कोटीचा DPR मंजूर केला क्रीडांगणाचा, त्याच्यापैकी 15 कोटी रुपयेचा आमचं सँक्शन झाला आणि 15 कोटीचा 5 पैसे पण आलेत. पण साधं त्याचा टेंडर आणि त्याला मान्यता देऊ शकले नाही पालकमंत्री, वेळ न अभावी. खूप सारे प्रकल्प असतात जे तात्काळ ते पालकमंत्रीच्या अध्यक्षखाली असतात, ते थेट कलेक्टरला निर्देश देऊ शकतात, निर्णय घेण्याची भूमिका असते. परंतु का होते, आता जनसुविधा जर बघितलं तर आमच्या जनसुविधाचे पैसे आम्हाला दिले नाही, असे खूप सारे असतात. जर वृद्ध कलाकार असतात ना, सिनियर कलाकार, त्यांची साधी कमिटी नाही बनवली.
हां,
आणि भंडारावरती सातत्यानं असा अन्याय का होतो, मला हा एक प्रश्न आहे. आणि कधी पुण्याचा पालकमंत्री, कधी साताराचा, कधी सांगलीचा, कधी नंदुरबारचा, मुंबईचा, अरे काय हे वर्धाचा, हे काय चाललं आहे? अरे आम्हाला आमच्या जिल्ह्याचा स्थानिक पालकमंत्री द्या ना, कोणत्याही पक्षाच्या आमदाराला द्या तुम्ही, पण द्या. हे माझी प्रामाणिक भावना आहे.
पोटेन्शियल आहे इकडे.
खूप पोटेन्शियल आहे काम करण्यासाठी. आम्हाला प्रशासनाच्या वतीनं आमचा जिल्हा मागासलेला होता. आता इतकं आम्ही निधी आणला, इतके मोठे प्रकल्प आणले, तर 100% आता कसा विकास होणार आहे, आता कसं भंडारा जिल्हा अग्रसर डेव्हलपमेंटमध्ये येणार आहे. कदाचित हे आधी असतं, हे आधी झालं असतं तर आज आमचा जिल्हा पण इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये समोर राहिला असता.
पण आपण काल शहर तुमच्या भंडाऱ्यामध्ये आपण लोकांशी बोललो, ग्राउंड रिपोर्ट घेतलं. शहरवासी पिण्याच्या पाण्याची सर खूप समस्या आहे, त्यांना बोलत आहेत की आता जल सिंचनाची नाही तर जलशुद्धीकरणाची भंडारा शहरामध्ये गरज आहे.
नक्कीच तो नगर परिषदेचा इश्यू होता. नगर परिषदवाल्यांनी तो कॉन्ट्रॅक्टर जो नेमला होता तो खरंच बोगस कॉन्ट्रॅक्टर होता आणि त्याच्यामुळे 7 वर्ष लागले त्या योजना कंप्लीट होता. अजून 10% 5% काम बाकीचं आहे. आता कसं आहे का, त्या नगर परिषदमध्ये त्याने तो अधिकार त्यावेळेसच्या काळात CEO, त्या काळाचे अध्यक्ष त्यांचा होता. आपण हस्तक्षेप जास्त करू शकत नाही. पण मात्र सिवरेज मी जे आमच्या हस्तक्षेप करून मी जे फिक्स केला ते 90% सिवरेजचं काम झालं आहे. आणि आता पाणी पुरवठावाल्यांवरती बी आम्ही कमांड ठेवलं. सीओला सांगितलं, एक तर त्याला ब्लॅकलिस्ट कर, नाही तर त्याचं काम कंप्लीट कर त्यांना, नाही तर त्याला त्यांनी 2 महिन्याची काहीतरी बॉन्डिंग दिली आहे, 2 महिने तो कंप्लीट करून देऊ. अपेक्षित आहे की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये ते पाणी पुरवठ्याचे सगळेच कामं कंप्लीट होऊन त्यांना 24 तास पाणी मिळेल.
19च्या निवडणुकीला आपण अपक्ष होतात, पक्षाने उमेदवारांना दिली, आज आपण पक्षाकडून आहात. नेमकं फरक कसा पाहता आपण दोघांना विधानसभामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो?
तिथं मी इंडिपेंडंट असल्यामुळे मी स्वतंत्र होतो. आता इथे पक्षाचे खूप सारे गाईडलाईन्स फॉलो करावं लागते.
हां
मित्र पक्षांना खूप काही समजावं लागतात.
हां
काहीतरी लोक असतात काल्पनिक लोक, ते आपण मग असे प्रश्न केला ना, काही मित्र पक्षाचे असतात 1-2 खोडकिडे जे त्रास देत असतात, पण बाकी सपोर्ट पण होतो तेवढंच का मित्रपक्षाचा एक सपोर्ट पण होतो आणि आनंद होतो, कॉन्फिडन्स येते का मागच्या वेळेस इंडिपेंडंट आपण काढलं आणि आता एवढे बॅकअप हे एक्स्ट्राच, हा एक्स्ट्रा नाही एक्स्ट्राच आहे ना, हा आम्हाला मिळाला.
हां हम्म. हम्म. असून सुद्धा हां, बोनस आहे.
आमची टीम तर जे आज 100% आमची टीम पूर्णच्या पूर्ण माझ्यासोबत आहे, एकही कमी जास्त नाही. उलट आम्ही ॲडिशनल आमच्या पक्षामध्ये घेतलेले आहेत लोक आणि उलट आता हे बोनस आम्हाला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आमचा खूप आम्ही एकदम सेटल आहोत, एकदम कॉन्फिडंट आहोत की आम्हाला आम्ही इंडिपेंडंट आमच्या टीममध्ये आपण फाईट केलं होतं, तर आता आम्हाला ॲडिशनल भेटलेलं आहे राष्ट्रवादी आणि BJP.
महाविकास आघाडीकडून पूजा ठवकर उमेदवार आहेत. शिवसेना उबाठाकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज झालेले नरेंद्र पहाळे हे अपक्ष म्हणून उमेदवार आहेत आणि तुम्ही महायुतीकडून, म्हणजे तीन मुख्य चेहरे, तीन मुख्य लोक ही विधानसभा निवडणुकांमध्ये तिरंगी फाईट होणार अशी सर्वसामान्यांची चर्चा आहे. मग तुम्ही कसे पाहता विरोधकांकडे?
तिरंगी फाईट नाही होणार, ही पचरंगी फाईट होणार आहे. कारण एक बंडखोर उमेदवार काँग्रेसचाच एक बंडखोर उमेदवार प्रेमसागर गणवीर आहे, दुसरं एक अजून एक उमेदवार आहे गाडवे म्हणून आहे.
प्रेमसागर गणवीर, हां, गाढवेताई,
हे आपण नाकारता येणार. गाडवेनं 47,000 मतदान घेतले होते 2014ला, 47,000 मतदान घेतले, सेकंडमध्ये होतं ते उमेदवार.
47,000 मतदान. अरे बाप,
त्याच्यामुळे ते काही साधा कॅन्डिडेट नाही आहे, त्याला आपण कमी नाही. प्रेमसागर गणवीर संघटनेचा प्रचंड अनुभव, जिल्हाध्यक्ष आलेला आहे, समाज त्याच्या पाठीशी आहे.
हां,
तर हे 2 आणि 3 पाचरंगी झालेली आहे लढाई.
नेमकं उमेदवाराला कसं कन्फ्युजन आहे की कसं?
नाही, आम्हाला यासाठी हे नाही आहे, कारण आमचा वोट बँक जो आहे तो आहे आमच्याकडे.
हां
आमच्या वोट बँकला कुठंच सेध लागलेलं नाही आहे.
हम्म.
उलट उलट मला सेना, भाजप, राष्ट्रवादी आणि भाजपचे ॲडिशनल मला मिळाले आहेत.
हम्म.
कमी जास्त मिळतील मला नो प्रॉब्लेम, पण मला ॲडिशनलचे आहे ना ते.
हम्म. हम्म.
माझं ॲज it is आहे ना, मला ॲडिशनल मिळालेलं आहे. राष्ट्रवादीचे 100% मिळतील, BJPचे थोडंफार जो काही आहे, पण ते खालचे कार्यकर्ता आता त्यांचे ऐकायला तयार आहेत. खालचा कार्यकर्ता 100% आमच्या पाठीशी आहे.
बरं, आपण मागच्या वेळेस इंटरव्ह्यूमध्ये चर्चा केली होती की रामजीची 51 फूटची मूर्ती बनल्यानंतर तुमच्या विरोधात असलेले शिवसेना उबाठा गटाचे नेते नरेंद्र पहाडे असोत किंवा त्यांचे जिल्हाध्यक्ष असोत यांनी कुठेतरी कंप्लेंट केली होती. म्हणजे त्यांच्याशी बोललो की तुम्ही का बरं कंप्लेंट केली, शहरात तर रामजीची मूर्ती आली तर आमदार साहेब म्हणतात की पर्यटनाची चांगली सोय होईल. ते म्हणाले की आमदार साहेबांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थाकरिता हे सगळं केलं आणि एक हिंदुत्वाच्या नावावर मतदारांना लुभावण्याकरिता अर्धवट काम सोडलं.
कोणी म्हटलं हे?
नरेंद्र पहाडे यांच्याशी बोललो होतो आपण.
खरं तर ते करू शकले नाही. खरं तर ते हिंदुत्वाचे विरोधक आहेत, ते हिंदुत्वाचे. अरे, प्रभू श्रीरामाची मूर्ती उभी होत आहे आणि प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं उभं होत असताना तुम्हाला ते त्याचा विरोध दिसतोय, तुम्हाला ते अनधिकृत दिसतंय, पॉलिटिकल दिसतंय. अरे, तुम्ही करा ना, आम्ही तुमचं समर्थन करू. तुम्ही स्वतः करू शकत नाही आणि तुम्ही आता दुसऱ्याला राजकीय असं सांगताय. तुम्ही तुम्हाला हिंदू असण्याचा तुमचा खरं तर कलंक आहे. तुम्ही हिंदुत्व असल्याचा, हिंदू असला ना तर तुम्ही प्रभू श्रीरामाच्या विरोधच नसता केला. आणि तुम्हाला जे कोणी सपोर्ट करत असेल ते ना त्यांच्यावर सुद्धा हिंदुत्व असल्याचा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. अरे, राजकारणाच्या पलीकडे प्रभू श्रीराम आहेत. तुम्ही त्यांना काय, तुम्ही ओळखलंच कुठे? राजकारण असे आज आहे उद्या नाही आहे, पण प्रभू श्रीरामाची मूर्ती आयुष्यभर राहणार आहे. याचं समर्थन करायला पाहिजे तर त्यांनी विरोध केला आणि त्याला जनता धडा शिकवेल.
बरं, खूप खूप धन्यवाद साहेब आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तर हे होते भंडारा विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार नरेंद्र भोंडेकर साहेब.